नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. REALESTATE Pedhiमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आत्ता एवढ्यातच तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये बघितलं तर पिंपरी चिंचवडमध्ये आत्ता एक 2 महिन्यापूर्वी, 2-2.5 महिन्यापूर्वी खूप मोठ्या प्रमाणावर जवळजवळ 800-850 एकर जमिनीवरची घरं, फॅक्टरी वगैरे सगळं पाडून टाकलं. काय त्याच्यामध्ये थोडंसं त्याला हिंदुत्वाचा रंग दिला, काही मशिदी वगैरे त्याच्यामध्ये पाडल्या वगैरे आणि त्याला एक हिंदुत्वाचा रंग दिला. काय पण ते 850 एकर एकदम साफ केलं. त्याच्यानंतर आत्ता एक 3-4 दिवसापूर्वी याला चिंचवडला का पिंपरी चिंचवडमध्ये काहीतरी 36 बंगले पाडले आणि हे 36 बंगले पाडले, त्या 36 बंगल्यांना बंगले पाडले कारण ते अनधिकृत होते आणखीन ते ब्ल्यू लाईनमध्ये वगैरे होते असं गव्हर्नमेंटने सांगितलं आणि सुप्रीम कोर्टाने तो निर्णय दिला. म्हणजे खरं म्हणजे मला कोणी मदत केली, कारण मला ह्याला डेटा खूप लागणार आहे, त्यामुळे हा डेटा लागल्यामुळे डेटा मिळाल्यावर ह्याच्यावर आपल्याला खूप काम करता येऊ शकतं. की आज बऱ्याच ठिकाणी गव्हर्नमेंट असं पाडतं, सुप्रीम कोर्ट आदेश देतं आणि ते पाडतं, पण पाडल्यावर नुकसान कोणाचं होतं आहे? तर नुकसान ते तिथे राहणारे लोकं किंवा ज्यांची फॅक्टरी आहे त्या लोकांचं तिथे नुकसान होतं आहे. काय त्यामुळे लोकांनी घरं घेताना, फॅक्टरी बांधताना, हे सगळं करत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आज नाही तर पुढच्या 20 वर्षांनी तिथे हे प्रॉब्लेम्स होऊ शकतात, आणखीन त्यावेळेस तुम्ही नाही तर तुमच्या पुढच्या पिढीला हे सगळं फेस करावं लागू शकतं. काय आणि हे फेस करायला लागून म्हणजे कन्सल्टंट कधी कधी सांगतात की तुम्ही इथे जागा घेऊ नकात म्हणून. म्हणजे आत्ताच काही महिने 1-1.5 वर्षापूर्वी माझ्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत, त्यांच्या भावाने कुठेतरी मारुंजीला का कुठेतरी जागा घेतली, ती रिझर्वेशनमधली जागा होती आणि तिथे त्यांनी त्यांच्याकडे पैसे होते, त्यांनी घर बांधून टाकलं. आज ते राहत आहेत तिथे, पण उद्या त्या रिझर्वेशनचं काही हे निघालं तर ते घर पाडणार नाहीत पुढच्या 10-15 वर्षांनी कशावरून? हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे घर घेताना तुम्ही ह्या काय काय काळजी घ्यायला पाहिजे आणि ती ऐका तुम्ही, आणि ह्या सगळ्यामध्ये आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करून मदतही करू आणि जिथे पाहिजे तिथे आमचे सर्व्हिसेससुद्धा देऊ तुम्हाला. कारण आज तुम्ही बघा की हे घरं बांध आणि ॲक्शन फक्त जे घेत आहेत, जे जे प्रॉपर्टी मालक होत आहेत त्यांच्यावरच ॲक्शन होती आहे. ती प्रॉपर्टी घेतल्यानंतर तिथे तुम्हाला विजेचं बिल मिळतं आहे, पाण्याचं कनेक्शन मिळतं आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडनं प्रॉपर्टी टॅक्स कॉर्पोरेशन वसूल करते जे तुमचं आज पाडतायत ते. काय ह्या सगळ्या गोष्टी तुमचं काय माझ्या माहितीप्रमाणे तर काही ठिकाणी इथे प्लॅन पण सँक्शन झाला होता.
काय ते बांधकाम, प्लॅन सँक्शन आणि हे सगळे पैसे खाऊन या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. पण पैसे खाणारा माणूस उद्या रिटायर होतो किंवा जेव्हा ते पाडलं जातं तेव्हा तो मेलेला पण असतो, पण तो पैसे खाऊन संपलेलं असतं त्याचं, पण नुकसान तुमचं होतं आहे. आज रस्त्यावर तुम्ही येत आहेत. ह्याच्यावर कुठेतरी एक असं आपल्याला हे करायला पाहिजे की म्हणजे हे कोर्टामध्ये हे याच्यासाठी भांडायला पाहिजे कोर्टामध्ये आपल्याला की काय करता येऊ शकतं आहे. तुम्ही जेव्हा हे पाडतात तेव्हा तुम्ही जे कनेक्शन म्हणजे गव्हर्मेंट हे ऑथॉरिटी आहे, ते अनऑथराईज इलेक्ट्रिक कनेक्शन देत आहेत, ते अनऑथराईज पाण्याचं कनेक्शन देत आहेत, ते अनऑथराईज टॅक्स गोळा करतायत. मग तो टॅक्स गोळा केलेला तरी त्यांना परत द्या ना, तो टॅक्स गोळा केलेला तरी परत द्या त्यांना. ते मग तुम्ही अनऑथराईज कनेक्शन जेव्हा दिलं जातं त्यावेळेस तो पाणी पुरवठा अधिकारी कोण आहे, अनऑथराईज इलेक्ट्रिसिटी मीटर दिलं जातं त्यावेळेस तो MSEBचा हे कोण आहे, तिथे ऑथॉरिटी कोण आहे, त्या एरियाचा कोण मुख्य आहे, या सगळ्यांवर ॲक्शन घ्या ना. ह्यांच्या नोकऱ्या जाऊ देत, ह्यांना जाऊ देत 3-3 महिने आतमध्ये किंवा वर्ष वर्ष 2-2 वर्ष जाऊ देत आतमध्ये, किंवा ह्यांनी खाल्लेले पैसे भरपूर असतात तर ह्यांना हे करून त्याच्यामध्ये हे करू देत. कसे तुमचं अनऑथराईज्ड हे होतं आहे. बांधकाम करतानाच कॉर्पोरेशनला सांगता येत नव्हतं की तुम्ही बांधकाम करू नका तिथे म्हणून. आज रस्त्यावर आली आहेत लोकं, देशोधडीला लागलेली आहेत लोकं, त्यांचे तळतळाट तर ह्यांना लागणारच आहेत 100%. 100% त्यांना ह्यांचे तळतळाट लागणार आहेत. म्हणजे मला गव्हर्नमेंटचं एक आज तुम्ही बघा ते डोंबिवलीमध्ये एवढ्या बिल्डिंग 64 बिल्डिंग पाडायचं त्यांचं हे, काही बिल्डिंग ऑलरेडी पाडल्या आहेत त्यांनी. म्हणजे आपण आजही बिल्डरवर कुठली ॲक्शन झालेली नाही आहे. आज त्या जागा ज्यांनी विकल्या आहेत त्यांच्यावर कुठली ॲक्शन झालेली नाही आहे. त्यांच्याकडनं वसूल, त्यांनी पैसे घेतले त्यांच्याकडनं वसूल करा ना, जे मिळेल ते चोराच्या हातची लंगोटी, पण ते वसूल करा ना तुम्ही. ते वसूल केल्याशिवाय कसं काय चालेल? आणि त्याशिवाय हे बंद होणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही घर घेताना तुम्ही खरोखर कुठले घर घेतायत, कुठे फॅक्टरी घेतायत काय, किंवा आपलं स्वस्तात मिळतं आहे म्हणून घेतायत तुम्ही, असं करू नका तुम्ही. त्यामुळे हे उद्या ही जी संक्रांत आहे ही उद्या तुमच्यावर येऊ शकते. आजही तुम्ही असं कुठे इलिगल घर घेतलं असेल किंवा बांधलं असेल तर त्याला लिगलाइज करण्यासाठी काय करता येईल हे बघा. कळलं का? त्याला लिगलाइज करण्यासाठी हे बघा काय होतंय ते, त्याशिवाय ते होणार नाही आहे तुमचं.
नाही तर उद्या उठून हे आणखीन सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आल्यावर, आणि ह्यांना काय सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आल्यावर हे यांना दयामया नाही आहे. म्हणजे हे पैशासाठी कुठल्याही स्तराला जाऊ शकतात अशी लोक आहेत ही. यांना कोणाचंच घेणं देणं नाही आहे. हे तुमचं घर बांधण्यासाठी सुद्धा ते पैसे तुमच्याकडनं खाणार की हे न करण्यासाठी, आणि तोडण्यासाठी सुद्धा तुमच्याकडनं परत पैसे वसूल करणार. आज लोकांनी सामान घेऊन जायचं कुठे? त्यामुळे घर घेताना ह्या सगळ्या गोष्टीचा नीट विचार करा आणि मग घर घ्या, मग प्लॉट घ्या, मग फॅक्टरीची जमीन घ्या, मग फॅक्टरी विकत घ्या. रेड झोनमधली कुठलीच जागा घेऊ नका. रेड झोनमध्ये तर ते मिलिटरी उद्या उठली तर काही करू शकते मिलिटरी, आणि तुम्हाला काही करता येणार नाही त्या मिलिटरीसमोर. रेल्वेच्या आजूबाजूच्या जमिनी, कारण रेल्वे आणखीन मिलिटरी हे हिंदुस्थानातले सगळ्यात काय म्हणतात त्याला नतद्रष्ट खाती आहेत ही. म्हणजे हे मिलिटरीवाले तर इवन ह्याचं मिनिस्टरचं सुद्धा ऐकत नाहीत, हे मी बघितलेलं आहे बोपखेलच्या प्रकरणामध्ये. त्यामुळे घर घेताना नीट विचार करून घर घ्या, मार्गदर्शन करा. घर आम्ही मार्गदर्शन करू तुम्हाला, किंवा आम्ही तुम्हाला आमचे सर्व्हिसेस देऊ. हे कमेंटमध्ये टाका, तुम्हाला आम्ही आमचा मेल ID देऊ, आणखीन तुम्हाला हे करू, सगळं मार्गदर्शन करू. आज एवढंच, धन्यवाद.